Psycho killer, लेखक Niranjan Medhekar, प्रकरण दहावं. क्राईम ब्रांचला ऑफिसला पोहोचल्या पोहोचल्या दुबेंनी मोहितेंना अजय जंगमचा पत्ता सांगितला आणि त्यांची सगळी टीम अजयला उचलायला त्याच्या कसब्यातल्या घरी गेली. पण त्याच्या घरी धडकल्यावर तो तीन चार दिवसांपूर्वी गावी गेल्याचं कळलं. नगरजवळ भिंगारपासून अवघ्या हाकेच्या अंतरावरच पिंपळगाव लांडगा हे गाव होतं. म्हणजे एक काम करा, आपण इथून टीम घेऊन नगरला पोचेपर्यंत तो पोट्टा गायब व्हायचा. तुम्ही नगरच्या क्राईम ब्रांचमध्ये बघा कोण आहे सध्या ड्युटीला आणि त्यांना टीम घेऊन ताबडतोब या जंगमच्या घरी जाऊन अजयला उचलायला सांगा. अजयच्या घराबाहेर येताच मोहिते मुंजेंना म्हणाले. वास्तविक गावाकडे रानात निसर्गचित्र चांगली काढता येतील असं कारण देऊन अजय गावाकडे सटकला होता. त्यामुळे पोलिसांना अचानक दारात बघून घरी त्यावेळी एकटी असलेल्या त्याच्या आईला धक्काच बसला होता. पण त्यांच्या घरी किंवा गावाकडे फोन नसल्यानं ती लगेच अजयला फोन करून काही सांगण्याची शक्यता कमी होती. मोहितेंनीही त्यांना असं काही न करण्याबाबत बजावून सांगितलं. ठीक आहे सर, मुंजे म्हणाले आणि ते कामाला लागले. मध्ये साधारण तासभर गेला. मोहिते परत ऑफिसला पोहोचले तेव्हा निलेशचा फोन येऊन गेल्याचा निरोप त्यांना मिळाला खरा, पण त्यांनी जेव्हा त्याच्या पेपरमध्ये फोन केला तेव्हा तो अजून आला नसल्याचं सांगण्यात आलं. दुपारी साडेतीन वाजता मोहितेंच्या टेबलावरचा फोन वाजला तेव्हा डिस्टन्स रिंगवरून हा बाहेरगावचा फोन असल्याचं त्यांनी ओळखलं. मुंजेंनी पुणे ऑफिसमधून निरोप दिल्यावर नगर क्राईम ब्रांचमधून पी I वाणी अजयच्या मागावर होते. हा वाणी बोला, काय अपडेट? मोहिते, तुम्ही सांगितलेला अपडेट बरोबर होता, पण एक चांगली बातमी आहे आणि एक वाईट बातमी आहे. काय? काही न समजून मोहितेंनी विचारलं. तो अजय जंगम त्याच्या रानातल्या घरी सापडला, पण त्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली सर. आई झवली. आणि चांगली बातमी म्हणजे त्यानं जाता जाता सुसाईड नोट लिहून ठेवली आहे. पुण्यात घडलेली दोन्ही हत्याकांड त्यानं आणि त्याचा मित्र सलीम शेख यानं घडवून आणल्याचं कबूल केलंय त्यात. आई शपथ, काय सांगताय काय? अभिनंदन, तुमचा तपास योग्य मार्गावर सुरू होता. नाय वाणी, तो मुलगा जित्ता सापडायला पाहिजे होता. ते अवघड आहे सर, त्यानं सुसाईड करून पाच सहा तास झाल्यासारखे वाटतंय.
ठीक आहे, तुम्ही एक काम करा, ती बॉडी आणि ती सुसाईड नोट पाठवून द्या इकडे पुण्याला. असं म्हणत मोहितेंनी फोन ठेवला तेव्हा आनंदापेक्षा त्यांच्या मनात आता प्रश्न होता की यांचे बाकीचे साथीदार कुठे आहेत? तो येजदीवरचा मुलगा कोण आहे? पोलिसांच्या गाड्यांचा कॉन्व्हॉय टिळक रस्त्यावर चित्रकला कॉलेजपाशी थांबला तेव्हा कॉलेजमध्ये शेवटचं लेक्चर सुरू होतं. सगळ्यात पुढच्या जीपमधून मोहिते आणि मुंबईहून नुकतेच परतलेले डीसीपी वाकणकर उतरले. त्यांच्या मागोमाग कॉन्स्टेबल दुबेही उतरले. सर इकडे, या साईडला, इकडे ऑफिस आहे. थोड्याच वेळापूर्वी कॉलेजमध्ये चक्कर मारली असल्यानं दुबेंनी बाकी टीमला वाट दाखवली. ऑफिसमध्ये तो मगाचाच माणूस तर होताच, शिवाय आणखी दोन तीन कर्मचारीही होते. कॉलेजचे प्रिन्सिपल झावरेही त्यांच्या केबिनमध्ये आले होते. सगळ्यात पुढे दुबे असल्यानं ऑफिसमधला मगाचाच तो कर्मचारी दुबेंना काऊन काहीतरी बोलणार इतक्यात बुटांचा आवाज करत मोहिते आणि वाकणकरही आत आले. त्या माणसाने एकदा दुबेंकडे आणि मग बाकीच्या अधिकाऱ्यांकडे पाहिलं. ते सिव्हिलमध्ये असले तरी त्यांच्या चेहऱ्यावर पोलिसांना साजेशी जरब होती. डिपार्टमेंटची माणसं आहोत, एक अर्जंट माहिती हवी आहे, दुबे त्या माणसाकडे जात म्हणाला. हा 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 हो का, बोला ना साहेब. तो माणूस म्हणाला खरा, पण भीतीनं त्याचा आवाज चिरकला. दुबे, तुम्ही याच्याकडून काही माहिती मिळते का बघा, तर मी आणि वाकणकर साहेब आत प्रिन्सिपलांशी बोलतो. येऊ का? कोण? नाकावरच्या चष्म्यातून समोरच्या फायलीतून नजर वर करत प्रिन्सिपल झावरे म्हणाले. नमस्कार, मी इन्स्पेक्टर मोहिते आणि हे D C P Wakankar. A a please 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 come in come in. ते दोघंही खुर्चीत बसल्यावर झावरेंनी डोळ्यावरचा चष्मा काढून समोर टेबलावर ठेवत विचारलं, काय झालं ऑफिसर, एनिथिंग सिरियस? हो, ॲक्च्युली आम्हाला आत्ताच थोड्या
Sample complete. Ready to continue?